हल्ली सर्वत्र चोरट्यांचा सुळसुळाट झालाय. नवनवीन आयडिया लावून चोरटे दागिने, रोख रकमेवर डल्ला मारत आहेत. त्यामुळे आपण खूप सतर्क राहण्याची सध्या गरज आहे. अशीच एक घटना पुणे सोलापूर हायवेलगत शेवाळवाडी परिसरातून समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दशरथ धामणे आणि त्यांची पत्नी जयश्री धामणे दुचाकीवरून घरी जात होत्या. त्यांच्याकडे दागिन्यांची बॅग होती, ती त्यांनी पुढे हँडलला अडकवलेली होती. त्यावेळी त्यांच्या पत्नीनं दशरथ धामणे यांना नातवंडांना वडापाव आणण्यासाठी स्टॉलवर पाठवलं. त्यांनी गाडी उभी केली आणि गेले. पत्नी गाडीजवळ उभी होती. त्याचवेळी मागून एक दुचाकीस्वार आला आणि मागे तुमचे पैसे पडले म्हणून सांगू लागला. जयश्री यांना ते खरं वाटलं आणि त्या पैसे उचलू लागल्या. त्याचवेळी पाळत ठेवून असलेल्या दुसऱ्या इसमानं बॅग घेऊन पळ काढला. हे बघून जयश्री आरडाओरड करू लागल्या. मात्र तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. त्यांनी या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. मात्र आपण अशा भूलथापांना बळी न पडता सावधान राहिलं पाहिजे. समोरचा व्यक्ती एखादी गोष्ट सांगतो आणि आपण त्यावर लगेच त्यावर विश्वास ठेवतो, ही आपली मोठी चूक ठरते. त्यामुळे काळजी घ्या, सतर्क रहा. Aniket Patil, news twenty four Maharashtra live, Pune.